Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
माणगावात धडाडणार शरद पवारांची तोफ. कार्यकारी संपादक आसिफ खान. देशात सर्वत्र सध्या लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीसाठी मतदान झाल्यानंतर सध्या इतर ठिकाणचे लोकसभा निवडणुकीचे रिंगण चांगलेच तापल्याचे दिसून येते. सर्वत्र निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले असून सर्वच पक्ष प्रचार सभांसाठी कंबर कसून मेहनत घेत असल्याचे दृश्य पाहावयास मिळत असतानाच अनेकांचं लक्ष वेधले असलेले रायगड लोकसभा मतदारसंघात देखील महायुती आणि इंडिया आघाडीच्या सर्व मित्रपक्षांमध्ये मोठी लगबग सुरू असून महायुतीकडून तटकरेंच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भाजप असे सर्वच पक्षांनी मजबूत फिल्डिंग लावली असताना इंडिया आघाडीकडून देखील गीतेंसाठी शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार, काँग्रेस, शेकाप तसेच सर्व मित्र पक्ष यांच्याकडून देखील जोरात मेहनत घेत असल्याचे दिसून येते. रायगड लोकसभा मतदारसंघाची ही निवडणूक दोन्ही बाजूंसाठी प्रतिष्ठेची असल्याने रायगडमध्ये निवडणुकीचे मैदान चांगलेच तापले आहे. कारण तटकरे आणि गीते या दोन्ही उमेदवारांची आमने सामने ही आमने सामनेची ही तिसरी लढत असल्याने यामध्ये पहिल्या लढतीमध्ये गीतेंचं पारडं जड होतंय, तर मागील निवडणुकीमध्ये तटकरे विजयी झाले. एकंदर आमने सामने झालेल्या लढतींमध्ये दोन्ही उमेदवारांनी एक एक वेळा विजय संपादन केले असल्याने या लढतीत रायगड कोण सर करणार याकडे आता सर्वांचं लक्ष वेधलं आहे. तर दुसरीकडे मध्यंतरी झालेल्या राजकीय घडामोडींमुळे तटकरे यांच्या सोबत असणारा मुस्लिम समाज तटकरेंच्या विरोधात असलेला पाहावयास मिळत आहे. तर तटकरेंचे कार्यकर्ते अनेक ठिकाणी मुस्लिम समाजाची मनधरणी करताना दिसून येत आहे. मात्र या दरम्यान तटकरे ज्या तालमीत मोठे झाले त्या तालमीचे उस्ताद स्वतः तेवीस एप्रिल रोजी माणगाव तालुक्याच्या गीतेंच्या प्रचारासाठी येत असल्याने तटकरेंच्या अडचणी अडचणींमध्ये आता वाढ होणार हे नक्की. याचं कारण म्हणजे तटकरे सध्या ज्या नेतृत्वांच्या आदेशाने काम करीत आहेत त्या नेतृत्वांना या उस्तादाने संपूर्ण देशभरात घाम फोडला असल्याचे पाहावयास मिळते आहे. तरी तटकरे ज्या श्रीवर्धन मतदारसंघाला बालेकिल्ला मानतात त्या श्रीवर्धन मतदारसंघात असणाऱ्या श्रीवर्धन, म्हसळा, तहा, रोहा, माणगाव या मतदारसंघातील तालुक्यांसह महाड, पोलादपूर, पेण आणि रायगडमधील अनेक तालुक्यांना प्रवासाच्या दृष्टीने साधा सरळ असणाऱ्या माणगाव तालुक्यात मोरबा येथे शरद पवार यांच्या भव्य प्रचार सभेचं आयोजन करण्यात आले आहे. तर या सभेसाठी मोठ्या संख्येने मतदार उपस्थित राहतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर शरद पवार नेमके काय बोलणार याकडेही इंडिया आघाडीसह रायगड जिल्ह्यातील सर्वसामान्य आणि विरोधकांचे लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.